कृती करण्यासाठी एक पाऊल पुढे उचला. एकदा निर्णय घेतला, जे करायचं त्याचा पूर्ण विचार करून केला की तिथेच न थांबता लगेचच एक पाऊल त्या दिशेने उचलून कृती करायला लागा. जे पुढे मोठं उभं करायचं आहे त्याचा पाया रचायला सुरुवात करावी. कामाची सुरुवात करतानाही कोणत्या गोष्टी आधी करणं महत्त्वाचं आहे, कोणत्या गोष्टी आपल्या ध्येय पूर्ण करणार आहेत, कोणत्या बाबी थोड्या नंतर केल्या तरी चालतील आणि कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत याचीही स्पष्ट आखणी करून त्या दृष्टिकोनातून काम करायला सुरुवात करावी. म्हणजे आपण निश्चित ध्येयापर्यंत व्यवस्थित पोचू शकतो. स्वतः पुढाकार घेऊन कृती करा. पहिली सवय ही अत्यंत मूलभूत आणि महत्त्वाची आहे, ती म्हणजे स्वतः पुढाकार घेऊन कृती करणं. आप आपल्या कृती या प्रतिक्रियात्मक असतात. म्हणजे एखादी समस्या, प्रश्न, घटना याला आपण कृतीमधून प्रतिक्रिया देतो. अशी प्रतिक्रिया देण्यातून प्रभाव पडत नाही. त्यासाठी स्वतः निर्णय घेऊन कृती करणं आवश्यक आहे. अशा कृतीतून स्वतःची ओळख तयार होते. या कृतीची पूर्ण जबाबदारी आपली स्वतःची असते. म्हटलं तर यात धोका आहे, आव्हान आहे, पण ही स्वतःहून केलेली कृतीच आपल्याला कामाचं काहीतरी केल्याचं समाधान मिळवून देतात. स्वतः पुढाकार घेऊन कृती करण्याची सवय लावल्यास आप आपल्या आयुष्याला ध्येय मिळते. स्वतःच्या आणि इतरांच्या फायद्याबद्दल विचार करा. आपण स्वतःच्या जिंकण्याचा विचार करताना स्व समोरच्याच्या हारण्याचा विचार करतो. म्हणजेच समोरचा हरला की आपण जिंकणार असा विचार असला प्रभाव इतरांवरती पडू शकत नाही. समोरची व्यक्ती आपल्याला स्पर्धक म्हणूनच बघते, त्यामुळे त्याच्याशी आपलं नातं तयार होऊ शकत नाही. नेहमी स्वतःचा फायदा बघताना इतरांचा फायदाही कसा होईल हे बघावं. यामुळे इतरांच्या मनात आपल्याबद्दल आपलेपणा, आदर आणि विश्वास निर्माण होतो. इतरांवरती प्रभाव पडण्यासाठी या बाबी खूप महत्त्वाच्या आहेत. इतरांना समजून घ्या आणि मग समजून सांगा. इतरांचं ऐकून घेणं हे खूप मोठं कौशल्य आहे. हे कौशल्य आपला आणि समोरच्याचा फायदा करून देतं. समोरच्याला मध्ये न थांबवता त्याचं पूर्ण ऐकून घेणं आवश्यक आहे. यामुळे आपल्याला समोरच्याचं म्हणणं, त्याचा प्रश्न, परिस्थिती समजते. नीट ऐकून घेतलं तर समोरच्याला आपण योग्य ते सांगू शकतो. शांतपणे ऐकून घेण्याच्या भूमिकेतूनच समोरच्याबद्दल सहानुभूती निर्माण होते. समोरच्याचा काय दृष्टिकोन आहे हे त्याचं किंवा तिचं नीट ऐकून घेतल्याशिवाय समजत नाही आणि ते समजलं नाही तर आपल्याला समस्येवरती योग्य पर्यायही सुचवता येत नाहीत.
शांतपणे ऐकून घेण्याच्या भूमिकेवरती संवाद सुधारतो, नातं घट्ट होतं. शांतपणे ऐकून घेतल्याने आपल्याकडे भरपूर माहिती जमा होती. ही माहिती आपल्याला स्वतःचा दृष्टिकोन तयार करण्यासाठी मदत करते. ताळमेळ साधा. सर्व गोष्टी आपण एकट्यानं करू शकत नाही. एखादं काम चांगलं झालं तर त्यातून आपला प्रभाव पडतो, पण कोणतंही काम चांगलं होण्यासाठी आपल्या एकट्याचं योगदान महत्त्वाचं नसतं. इतरांचं सहकार्यही तितकंच गरजेचं असतं. यासाठी आपल्यात काय कमी आहे, इतरांच्यात काय ताकद आहे हे ओळखून तसा ताळमेळ घडवून काम पूर्ण केलं तर काम चांगलं होतं आणि ते चांगलं काम घडवून आणण्यातला आपल्या भूमिकेचा इतरांवरती प्रभाव पडतो. आपण इतरांना समजून घेतो, त्यांची मदत घेतो. यामुळे समोरच्यामध्ये आपल्याविषयी प्रेम, आदर आणि विश्वास निर्माण होतो. ताळमेळ साधणं जमलं की इतरांकडे बघण्याची क्षमता आपल्यात निर्माण होते. इतरांमध्ये काय गुण आहेत, कोणती कौशल्य आहेत हेही आपल्याला समजतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचा दिवस आनंदाचा जावो. धन्यवाद.